येथील पहलगाव शहरामध्ये महाराष्ट्रासहित संपूर्ण देशभरातून जे पर्यटक गेलेले होते त्या पर्यटकावरती पाकिस्तानी दहशतवाद्याने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये, त्या गोळीबारामध्ये महाराष्ट्रासहित अठ्ठावीस पर्यटकांना आपला जीव त्या ठिकाणी गमवावा लागला. मी माझ्या परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने मृत्यू पर्यटकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. तसेच त्या ठिकाणी जे पर्यटक जखमी अवस्थेमध्ये उपचार घेत आहेत ते सर्व पर्यटक सुख समृद्धीने आपल्या घरी परत येवो यासाठी प्रभूचरणी प्रार्थना करतो. सर्व पर्यटकांना या ठिकाणी परत आणण्यासाठी शासनाने योग्य त्या उपाययोजना कराव्या अशा प्रकारची विनंती करतो. तशीच दुसरी विनंती मी शासनाला अशी करतो की पाकिस्तानच्या ज्या काही दहशतवादी संघटना आहेत, जे भारतामध्ये नेहमी सातत्याने हल्ले करत असतात आणि निष्पाप जीवाचे बळी घेत असतात, अशा दहशतवादी संघटनेला धडा शिकवण्यासंदर्भामध्ये ईट का जवाब पत्थर से, गोली का जवाब गोली से अशा प्रकारचं टीट फॉर टॅट म्हणजे जशास तसं उत्तर या ठिकाणी भारत सरकारने द्यावं आणि मृत्युमुखी पडलेल्या परिवाराला या ठिकाणी त्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पित करावी अशा प्रकारची विनंती भारत सरकारला करतो. तसेच मृत्यू परिवाराला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करून माझे श्रद्धांजली पर दोन शब्द.
जो पर्यटकांवरती भ्याड हल्ला झाला, हा भ्याड हल्ल्याचा आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे जाहीर निषेध करतो. पर्यटक तिथे फिरायला गेले असताना त्यावरती काही समाजकंटकांनी हल्ला केला व तिथं मृत्युमुखी पडले. अशा सर्व मृत्युमुखी झालेल्या पर्यटकांना मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो व जे जखमी झाले असतील हे जखमी लवकरात लवकर बरे हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. व राजू भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे या ज्या दहशतवादी संघटना आहे या दहशतवादी संघटनेचा खात्मा करण्यात यावा व त्यावरती बंदी घालण्यात यावी अशी मी सरकारला विनंती करतो.
इसके बारे में हमारे मुस्लिम समाज और पूरे जो भी इंडिया के मुसलमान होंगे और उनके तरफ से निषेध है ये। और हर एक अपने को कश्मीर में भी लोग हैं ना उनके खिलाफ है, वहाँ पर भी अजान देने के टाइम में उन्होंने बोले कि भाई ये जो भी है ये गलत हुआ है, ये इसके बारे में हम सब मुस्लिम समाज उनके साथ में है और अल्लाह उनको जन्नत नसीब करे, अच्छा रखे और जख्मी लोग सुधर कर आ जाए, ये हमारे अल्लाह से प्रार्थना है।
काल काल ज्या घटना घडलेली आहे, दुर्दैवी घटना घडलेली आहे, पाक काश्मीरमध्ये पहल पहलगाम इथे जी दुर्घटना घड घटना घडलेली आहे त्याचा जाहीर शब्दामध्ये मी निषेध व्यक्त करतो व शिवसेना बाळासाहेब ठाकरे, आपलं उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे मी याचा होईल तेवढा जोरात जाहीर निषेध करतोय. तसेच सरकारला विनंती करतोय की आपण या या हल्ल्याचा फार जोरात प्रत्युत्तर द्यायला पाहिजे अशी मी सरकारला विनंती करतोय. तसेच सर्व मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करतो व जे जखमी झालेले आहे त्यांना लवकरात लवकर सुदृढ करावं एवढं मी विनंती देवाकडे करतोय. तसेच सरकारला पुन्हा मी विनंती करतोय की आपलं सैन्याला आदेश द्यावे व सैन्याकडनं पाकिस्तानचं बेचिराख करून घ्यावं एवढी गमेन आपल्यामध्ये आहे, एवढी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतातील विविध राज्यातील पर्यटक फिरण्यासाठी गेले होते. त्या वेळेला काल सायंकाळच्या सुमारास पाकिस्तानचे दहशतवादी हे पोलिसांच्या वेशामध्ये येऊन आपल्या पर्यटकांवरती त्यांनी बेछूट भ्याड असा हल्ला केला आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये आपल्या भारतातील विविध राज्यातील ज जवळपास अठ्ठावीस आपले पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. त्यामध्ये महाराष्ट्रातील हे सहा पर्यटक आहे आणि विविध राज्यातील असे एकूण अठ्ठावीस आहे. या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले या सर्वांना शिवसेना वरणगाव शहर आणि भुसावळ तालुक्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण या ठिकाणी करतो. तसेच जे जखमी आहे त्यांना परमेश्वर लवकरात लवकर दवाखान्यातून त्यांना घरी सुखरूप आणावं आणि ज्यांनी हा दहशतवादी हल्ला केला या दहशतवाद्यांचा खात्मा आपले भारतीय सैन्याचे वीर असे जवान त्यांनी त्यांचा खात्मा देखील त्याच पद्धतीने करावा अशी जोरदार मागणी आम्ही राज्य शासनाकडे आणि केंद्र सरकारकडे करतोय. शिवसेना वतीने आज या ठिकाणी दुपारीच आम्ही प्रांत साहेबांना निवेदन देखील दिलं की हा जो भ्याड हल्ला केला पाकिस्तानने तसंच उत्तर आपल्या भारतीय सैन्याने त्यांना द्यावं आणि त्यांना यमसदनी पोहोचावं अशी कळकळीची विनंती आम्ही राज्य शासनाला आणि केंद्र सरकारला करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हल्ला किया है, उस हल्ले में जो हमारे भारतीय भाई जो और मृत्यु हुए हैं उनको शहर कांग्रेस की तरफ से मैं भावपूर्ण श्रद्धांजलि देता हूँ और उनको ईट, जैसा राजू भाऊ ने जो बताया है, ईट का जवाब पत्थर से, गोली का जवाब गोली से उन्हें देना चाहिए, ऐसी हमारी विनंती है सरकार से।
काल एक मोठी देशामध्ये एक अत्यंत दुर् दुर्दैवी दुर्घटना घडली. पहलगाम, काश्मीरमधलं पहलगाम येथे आपल्या भारतीय पर्यटकांवर म्हणजे हिंदू भाविकांवर अशा प्रकारचा गोळीबार आतंकवाद्यांनी तिथे केला. अत्यंत दुर्दैवी घटना घडली. जे या घटनेमध्ये जे वारले, मृत झाले त्यांच्या आत्म्याला परमेश्वर चिर शांती देव एवढी प्रभूचरणी प्रार्थना मी इथे करतो. जे जखमी झाले आहे त्यांच्यावर तातडीनं उपचार करण्याची प्रक्रिया सुद्धा भारत सरकारने इथे सुरू केलेली आहे आणि त्यांची त्यांनाही चांगल्या सुखरूप पद्धतीने आपल्या घरी त्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून पोहोचो एवढी विनंती सरकारला इथे करतो. अनेक मान्यवरांनी इथे भावना इथे व्यक्त केल्या की हा जो भ्याड हल्ला झाला आहे आतंकवाद्यांनी, हा अत्यंत घृणास्पद आणि क्रूर अशा स्वरूपाचा हल्ला त्या माध्यमातून इथे झाला आहे की आज तो एक मिलिटरीचा अधिकारी आणि त्याची पत्नी तिथे फिरत असताना त्याच्यावर डायरेक्ट नाव घेऊन तिथे हल्ला केला. अत्यंत मनाला इथे वेदना त्याच्यामध्ये इच्छा झालेल्या आहे. त्याकरता या गोष्टीचा आम्ही वरणगाव सर्व वरणगावकरांच्या वतीने इथे निषेध करतो. आणि देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब हे अर्धवट दौरा सोडून भारतामध्ये इथे आलेले आहे आणि देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शाह अमितजी शहा हे तिथे श्रीनगर इथे काश्मीर इथे पहलगाम इथे तिथे ठाण मांडून आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की ज्या पद्धतीत अतिरेक्याने हे जे कार्यवाही केली आहे त्याला उत्तर तातडीने त्या माध्यमातून दिलं जाईल अशा प्रकारचा इशारा सुद्धा गृहमंत्र्यांनी दिला आहे. सर्व वरणगावकरांच्या वतीनं सरकारला विनंती आहे की कडक कार्यवाही होऊन या आतंकवाद्यांचा तिच्यामध्ये एकदम नास्तनाबूत त्या माध्यमातून ज्या झाले पाहिजे. म्हणजे याच्यानंतर कोणाची हिंमत आपल्या भारतीयांवर हिंदू हिंदुस्थानांवर नागरिकांवर विचार उलट येता कामा नये. यासाठी सरकारला एक चांगल्या प्रकारची सर्वांच्या वतीने इथे विनंती करतो. परत मृतांच्या आत्म्याला चिर शांती लाभो एवढी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
मध्ये पाकिस्तानच्या जे जैश ए मोहम्मदच्या दहशतवाद्यांनी जे आज आमचे बांधवावर, आमच्या हिंदुस्थानाच्या भाऊबंधूवर जे दहशतवाद हमला केला, सर्वप्रथम त्याचा मी माझ्या वरणगावच्या सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध करतो आणि विनंती करतो सरकारले की जसाची तसं उत्तर जे म्हणजे ज्या जागेवर आमच्या भाऊबंधावर त्यांनी गोळीबार केला त्या दहशतवाद्यांनी तिथे आणून इथे सर्वांच्या समोर त्यांना गोळ्या मारा, आपल्या फौजी लोकांनी त्यांना गोळ्या मारून तिथेच ठार करण्यात यावा एवढी मी सरकारची विनंती करतो.
महेश.
आणि मी जे आमचे जे जखमी लोक आहे त्यांना मी त्यांच्या वतीने त्यांना शांती देतो, चांगला व्हावा याची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.